खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते कोळगावच्या पहिल्या मानाच्या ध्वजाचे पूजन. शिखर शिंगणापूर, तालुका माण, जिल्हा सातारा येथील शंभू महादेव पार्वतीच्या विवाह सोहळ्यासाठी कोळगाव, तालुका श्रीगोंदा येथून ग्रामस्थ दरवर्षी डोक्यावर ध्वज अर्थात पागोटे घेऊन पायी चालत जातात. अष्टमीला शिंगणापूर येथे महादेव माता पार्वतीचा रात्री बारा वाजता विवाह सोहळा संपन्न होतो. अष्टमी हा दिवस यात्रा काळातील सर्वात महत्त्वाचा दिवस आहे, अशी माहिती मंदिर परिसरात लावलेल्या फलकाद्वारे मिळते. या नयनरम्य सोहळा पाहण्यासाठी महाराष्ट्रासह परराज्यातील भाविक उपस्थित असतात. चालू वर्षी ध्वजपूजन व महाभिषेक खासदार उदयनराजे भोसले यांच्या हस्ते होणार असल्याचे ध्वज मानकरी यांना अगोदर कळविण्यात आले होते. यामुळे अपेक्षित वेळेपेक्षा दोन तास अगोदरच पायथ्यापासून वाजत गाजत गुलालाची उधळण करीत ध्वज मंदिरावर नेण्यात आली. ध्वज मंदिरावर गेल्यानंतर महाभिषेक होऊन मानाच्या सर्व ध्वजाचे पूजन होऊन सर्व ध्वजा मोठा महादेव मंदिराचे शिखर ते बळी मंदिर अर्थात अमृतेश्वर मंदिराच्या शिखराला बांधण्यात आल्या. ध्वज बांधण्याचा मान कोळी समाजाला दिलेला आहे. यामुळे सुरक्षेच्या कारणास्तव मोठा पोलीस बंदोबस्त असतो. दोन्ही शिखरांना ध्वज बांधल्यानंतर हर हर महादेवचा गजर केला जातो. ध्वज लागेपर्यंत कोळगाव ग्रामस्थ अमृतेश्वर मंदिराजवळ घामाघूम होईपर्यंत ढोल ताशा हलगीच्या तालावर बेभान होऊन गुलालाची उधळण करत कावड नाचवतात. रात्री बारा वाजता शंभू महादेव माता पार्वतीचा विवाह सोहळा संपन्न होतो. भाविकांच्या सोयीसाठी L E D screen T V परिसरात लावण्यात आलेल्या होत्या. मोठा महादेव मंदिरात दर्शनासाठी भाविकांना मोठी कसरत करावी लागत असल्याचे प्रत्यक्ष अनेक भाविकांनी सांगितले. तर अमृतेश्वर मंदिर व जवळच असलेले गुप्तलिंग मंदिर या ठिकाणी झटपट दर्शन होत असल्याचे दिसून आले. तर कित्येक भाविकांनी गर्दीचा विचार न करता फक्त कळसाचे दर्शन घेणेच पसंत केले. गुप्तलिंग या ठिकाणी चैत्राच्या भर उन्हाळ्यातही अनेक पाण्याच्या कुंडांना खडकात असूनही पाणी असल्याचे दिसून येत होते. याच परिसरात लहान मोठे शेकडो माकडे आढळून येत होती. भाविक माकडांना वेगवेगळे खाद्यपदार्थ व प्रसाद देत असल्याचे चित्र दिसून आले. पंधरा दिवस चालणाऱ्या या यात्रेची सांगता मुंगी घाट मार्गे तेल्याभुत्याची कावड बारशिलावर ओढली जाते. कावडीच्या पाण्याची धार देवाला घातल्यावरच यात्रेची सांगता होते, अशी माहिती देवाचे पुजारी श्री बिडवे यांनी दिली. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.